नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज बनवणार आहे आपण गव्हाच्या पिठाचे घावणे आणि ही चवीला पण खूप छान लागते आणि सकाळी नाश्त्यासाठी थोडक्यात ऑप्शनल हे छान लागते बघा, धपाट्यासारखं असते. आणि ह्याचं साहित्य आता बघूया आपण. आणि ज्यांना तोंडाची चव वगैरे आता बघा म्हाताऱ्या माणसांना ही असं चवीलाही करून घालण्यासाठी खूप छान आहे बघा. तर करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला आवडत असल्या तर ते पण मला सांगा, कोणती रेसिपी करून टाकायची ती. तर करूया बघा चालू. तर मसाला बारीक करण्यासाठी बघा 5-6 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या, कोथिंबीर, कच्चा कांदा, एक कांदा आणि थोडासा अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं. तर ही असं बारीक करून घेऊया बघा. तर बघा, ही मग अशी आपण कांदा वगैरे बारीक केलेला त्याचं ते बॅटर आहे आणि बारीक केलेलं. आणि ही गव्हाचं पीठ 2 वाट्या, 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि बेसन पीठ थोडंसं घेतलं आहे, 1-2 चमचे. बेसन पीठ नसलं तरी चालतं, काय हे नाही, गरज नाही. आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून का नाही आपण भज्याला कसं पीठ करतो तसं करून घ्यायचं, ही पातळ जरा थोडंसं. आणि नंतर ह्याचे छोटे छोटे घावणे करून घ्यायचे बघा. हे सकाळच्या नाश्त्यासाठी चांगलं पौष्टिक आहे आणि चवीला पण खूप छान लागतंय. किंवा ज्याला सर्दी वगैरे हे असं झालं, तोंडाची चव वगैरे जाते बघा, त्यांना सुद्धा हे खाण्यासाठी चांगलं आहे बघा. तर करूया चालू गव्हाच्या पिठाचे घावणे. तर बघू शकता इथं अशा पद्धतीचं बॅटर झालं बघा हे. आणि आता तेल थोडंसं घ्यायचं वाटीमध्ये. आणि ही तवा मी घेतलाय म्हणजे चपाती केलेत म्हणून, चपाती केलेली तव्यात पण आंबोळ्या चांगल्या निघतात ह्या. आणि जरी तुमच्याकडे नॉनस्टिकी आंबोळीचा तवा असला तरी चालतंय. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही तवा असा घेतलाय, कारण हे आपण तव्यावर चालतंय म्हणून. तर करूया बघा सुरुवात. तर बघा तवा तापतोय तोपर्यंत ह्या बॅटरमध्ये आपण हळद राहिली होती घालायची, हळद घालून घेऊया. 1 चमच्याभर हळद घालून घेतली. तर ही घावणं करताना नाही छोटं छोटंच घावणं करायचं असतं, लय मोठं केलं तर मोडण्याची शक्यता असते म्हणून. तर बघा असं तेल सोडून घ्या, जशा आपण बेसनच्या पोळ्या करतो ना त्या पद्धतीने करून घ्यायचं. एवढ्या 2 पोळ्या सोडलं की बास होतं हे. आणि हे असं पसरवून घेऊया बघा.
तर आता ह्याच्या कडाने सुद्धा थोडंसं असं तेल सोडून घेऊया बघा. तर हे गव्हाचं लिबलिबीत असं होतंय, त्यामुळं का नाही जरा उशीरपर्यंतच भाजायला लागतं याला. मध्यम गॅसवर का भाजायचं हे. लई फुल पण सोडायचं नाही, कारण करपण्याची शक्यता असते म्हणून. तर हे असं हळूच कडा सोडून घ्या बघा, हे बघा ह्या पद्धतीने. कमीत कमी एका आंबोळीला का नाही 3 ते 4 मिनटं तर सहज लागतात बघा. आणि ही आंबोळी का नाही आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर, नाहीतर मग खोबऱ्याची चटणी करतो त्याबरोबर पण खाऊ शकतो. तर बघा मंडळी, कशी झाली ते मला नक्की सांगा, तुम्ही पण करून बघा. थंडीच्या दिवसासाठी पौष्टिक नाश्ता आहे. गरम गरम असताना शक्यतो खावं, गार झाल्यानंतर जरा चव वेगळी लागते याची. तर या मंडळी गव्हाच्या पिठाचे घावणे खाण्यासाठी.